नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत वांजळोशी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा या उपक्रमाचे उद्घाटन तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यक्रमात तहसीलदार स्वाती पाटील यांनी उपस्थित ग्रामस्थांना सेवा पंधरवाड्याचे उद्दिष्ट आणि विविध योजनांची माहिती दिली. समाजहिताच्या अनेक उपक्रमांचा लाभ गावकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. त्यानंतर मंडळ अधिकारी किशोर मालुसरे व महसूल अधिकारी विशाल वाघमारे यांनी वांजळोशी, चोरवली आणि कासेखोल गावांमधील नकाशावर असलेल्या आणि नसलेल्या रस्त्यांची यादी सादर केली. विशेषतः स्मशानभूमीकडे आणि काळभैरव मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांचे मार्ग मोकळे करण्यात आले असून त्या रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचं काम हाती घेण्यात आलंय. याशिवाय सदर रस्त्यांची भूमापनाची मोजणी उपअधीक्षक भूमी अभिलेख तळा कार्यालयामार्फत करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे गावातील पायाभूत सुविधांच्या उभारणीत आणि पर्यावरण संरक्षणात महत्वाची भर पडणार असल्याचं बोललं जात आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.